मध्ये चांगलं नाव झरेवाडी गावाला निश्चितच मिळवून दिलेलं आहे आणि याच संघातील जे नवोदित खेळाडू आहेत त्यांचा भरणा असलेला हा संघ. जर्सी क्रमांक 5 पहिली रेड महालक्ष्मी खेडशी संघाकडून. अतिशय संतगतीची रेड आहे. क्षेत्ररक्षणाचा एक आढावा घेतला गेला आणि पहिली रेड संपून आपल्या क्षेत्ररक्षणामध्ये दाखल. जर्सी क्रमांक 4 या मैदानावरती या खेळाडूचा खेळ आपण या आधी सुद्धा अनेक स्पर्धांमध्ये पाहिलेला आहे. क्षेत्ररक्षण हालत ठेवण्याचा निश्चितच प्रयत्न केला गेला आहे. पहिल्या रेडमध्ये निदान रेषा पार केले गेले आणि कोणताही जोखीम न पत्करता हाही खेळाडू आपल्या क्षेत्ररक्षणामध्ये पुन्हा एकदा वापस जाताना. बोनस वरती सुद्धा एक अटेम्प्ट आपल्याला पाहायला मिळालाय. जर्सी क्रमांक 4 महालक्ष्मी खेडशी संघाकडून. याही खेळाडूकडून फार काही जोखीम न घेता आपल्या क्षेत्ररक्षणामध्ये वापस जाताना चांगली भरीव शरीर यष्टी असलेला एक जबरदस्त रेडर जय हनुमान झरेवाडी ब संघाकडून, परंतु इथे मात्र संपूर्ण डिफेन्स या खेळाडूवरती तुटून पडताना पहिला पॉइंट या सामन्यातील महालक्ष्मी खेडशी संघाच्या खात्यामध्ये जातोय. तिसरी चढाई आहे, कारण 2 रेड एम्प्टी राहिलेले आहेत आणि त्यामुळे तिसरी चढाई इथे पॉइंट घ्यावा लागेल, अन्यथा मैदानाच्या बाहेर जावं लागेल. इथे आता आपल्याला पाहायला मिळणार आहे की 2 पैकी एका संघाला निश्चितच इथे पॉइंट मिळणार आहे. बोनस वरती कितपत आश्वस्त राहिलं जाऊ शकतं. बोनसचे अटेम्प्ट वारंवार केले जात आहेत, परंतु थर्ड रेड मध्ये बोनस वरती कितपत आश्वस्त राहिलं जात आहे. बोनस मान्य केला गेलाय आणि डिफेंडर इथे सफल होतोय. जर्सी क्रमांक 4च्या माध्यमातून या रेडर वरती लक्ष ठेवावं लागेल, कारण एक महत्वपूर्ण रेडर आहे. जय हनुमान झरेवाडी ब संघाच्या बाजूने जर विचार केला तर या खेळाडूवरती आणि त्या पद्धतीचं प्रदर्शन इथे पाहायला मिळतंय. जबरदस्त खेळ पाहायला मिळाला. 2 गुणांची कमाई, मल्टी रेड पॉइंट पाहायला मिळाले. जर्सी क्रमांक 1 च्या माध्यमातून इथे रेड आणि इथे जबरदस्त हँड टच पाहायला मिळाला. दुर्घटना घटी या ठिकाणी नजर हटी आणि दुर्घटना घटी. इथे सिंगल पॉइंट जातोय महालक्ष्मी खेडशी संघाच्या खात्यामध्ये. इथे पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 5 आणि जर्सी क्रमांक 4 या दोन खेळाडूंमध्ये आपलं कन्फ्युजन होऊ शकतं. तर मी सांगू शकतो, या ठिकाणी सांगू इच्छितो की हे जे दोन्ही कॉर्नर आहेत हे सख्खे बंधू आहेत, जुळे बंधू आहेत. तर बघताना आपलं कन्फ्युजन होऊ शकतं. तर एक जर्सी क्रमांक 4 आहे, एक आहे जर्सी क्रमांक 5 आणि इथे चेन येते. चेन आले जर्सी क्रमांक 5 च्या माध्यमातून आणि जबरदस्त चेन पाहायला मिळते.
एक टॅकल पॉइंट जातोय इथे जय हनुमान झरेवाडी ब संघाच्या खात्यामध्ये. इथे पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 4 मल्टी रेड पॉइंट आपण या आधी पाहिलेले आहे. 2 गुणांची तिथे कमाई झाली होती. इथे 5चा डिफेन्स आहे, बोनस अवेलेबल नाही, पॉइंट घेण्यासाठी खोलवर जावं लागेल. हँड टचचा प्रयत्न कॉर्नर वरती. इथे सर्व क्षेत्ररक्षण हालत ठेवून मध्यरेषेवरती येतोय आणि आपल्या संघाकडे वापस जाताना टाइम आउट घेतला जातोय. पहिला टाइम आउट या ठिकाणी जय हनुमान झरेवाडी ब संघाच्या माध्यमातून घेतला जातोय. निश्चितच काही इन्स्ट्रक्शन दिले जातील, कारण इथे कोचिंग डिपार्टमेंट सांभाळलं जाते ते बाबू याच्याकडून. वरिष्ठ संघाचा एक महत्वाचा खेळाडू आहे जो इथे या आपल्या नवोदित खेळाडूंना एनकरेज करण्यासाठी कोचिंग डिपार्टमेंट त्याने आपल्याकडे ठेवलेला आहे. जर्सी क्रमांक 5 पहिली रेड या खेळाडूच्या माध्यमातून पाहिली होती, ती एम्प्टी रेड आपण पाहिली होती पहिली रेड. ते सर्व क्षेत्ररक्षण हालत ठेवण्याचा प्रयत्न केला तर दोन्ही कॉर्नर वरती इथे अँकल होल्डचा प्रयत्न फसलाय आणि 2 गुणांची कमाई. इथे थोडीशी चूक म्हणावी लागेल. तिसरी चढाई आहे. पहिल्या रेड मध्ये हा खेळाडू कोणताही गुण घेऊ शकला नव्हता, तिथे डिफेन्स केला गेला होता. इथे पॉइंट घ्यावा लागेल. तिसरी चढाई आहे. पॉइंट जर का घेतला गेला नाही तर मैदानाच्या बाहेर जावं लागेल. बोनसचा देखील अटेम्प्ट झालाय. इथे मात्र थाईज मध्ये येतोय खेळाडू प्रदीप गोताड यांच्याकडून 2 खेळाडूंसाठी पारितोषिक आलेलं आहे. जे दोन्ही जुळे बंधू आहेत त्यांच्यासाठी 200 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे त्यांच्या उत्कृष्ट खेळासाठी, ज्या पद्धतीचा खेळ त्यांनी दाखवलाय. इथे जर्सी क्रमांक 6च्या माध्यमातून ओम गोताड बॅक किकच्या माध्यमातून बोनसचा अटेम्प्ट. बॅक किक खेळाडूवर लगावण्याचा प्रयत्न केला जातो, परंतु इथे बोनसचा अटेम्प्ट केला गेला बॅक किकच्या माध्यमातून, परंतु बोनस काही मिळालेला नाही. बोनसचा जो नियम आहे. इथे 3चा डिफेन्स आहे. सुपर टॅकलची नामी संधी आहे. जर इथे टॅकल केला गेला तर 2 गुण कमावण्याची संधी आहे. जर्सी क्रमांक 5 आतापर्यंत 2 गुण आहेत या खेळाडूच्या खात्यामध्ये, 2 रेड मध्ये 2 गुण. आणि इथे मात्र आणखीन एका गुणाची कमाई केली जाते. कॉर्नर वरती या जर्सी क्रमांक 6 वरती अटेम्प्ट टचचा आणि तो मान्य देखील केला जातोय. यश सनगरे थाईज मध्ये येतोय खेळाडू आणि खेळाडू बाहेर, रेडर बाद. आणि एक मात्र खेळाडू औपचारिकता इथे पूर्ण केली जाते आणि पहिला ऑल आउट येतोय जय हनुमान झरेवाडी ब संघावरती महालक्ष्मी खेडशी संघाकडून.
लगेचच रेडिंग डिपार्टमेंट वरती जर्सी क्रमांक 4 ज्याच्या माध्यमातून एक मात्र रेड यशस्वी आपण पाहिलेले आहे, जिथे 2 गुणांची कमाई केली गेली होती.
नेटवर्क प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे क्लिअर दिसत नाही. नेटवर्क नाही आहे, नेटवर्क असेल दाखवतो.
त्यानंतर मात्र या खेळाडूला फारशी कामगिरी करता आली नाही. इथे मात्र थोडीशी कामगिरी उंचवावी लागेल. इथे बोनसचा अटेम्प्ट झालाय आणि बोनसचा अटेम्प्ट मान्य देखील केला गेलाय पंचांकडून. आणखीन एका गुणाची कमाई केली जाते. बोनस हे कबड्डीमध्ये एक असं हतियार आहे जिथे आपल्याला कोणताही जोखीम, फार मोठा जोखीम न पत्करता गुण कमावता येतो. इथे सुद्धा बोनस अटेम्प्ट आहे. मध्यरेषेवरती येऊन थांबलाय. बोनस अटेम्प्ट केल्यानंतर
अरे मगाशी किती होते ना, आता किती?
त्या आघाडी आहे खेडशी संघाच्या खात्यामध्ये. बोनस पॉइंट दिला जातोय आणि त्यामुळे थोडासा का होईना या ठिकाणी जर खेळ पाहिला तर महालक्ष्मी खेडशी संघाकडून थोडासा संत खेळ पाहायला मिळेल. आता इथे चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळते, जबरदस्त डिफेन्स. थोडीशी चूक सुरुवातीला झाली होती परंतु चांगलं कव्हर केलं गेलंय कॉर्नरच्या माध्यमातून. जर्सी क्रमांक 5 रनिंग बोनसचा अटेम्प्ट, 6चा डिफेन्स आहे, बोनस अवेलेबल सुद्धा आहे.
हॉटस्पॉट चालू
टोटचचा प्रयत्न लेफ्ट इन वरती. थोडासा संत खेळ आता खेडशी संघाकडून पाहायला मिळेल, कारण जी आघाडी संघाने मिळवलेली आहे त्याचा वापर निश्चितच केला जाईल. परंतु जय हनुमान झरेवाडी ब संघाच्या बाजूने जर विचार केला तर त्यांना थोडंसं घाई करावी लागेल, मल्टी रेड पॉइंट्स आणावे लागतील. जर मध्यंतरापूर्वी ही आघाडी कापायची असेल तर इथे टोटचा प्रयत्न केला गेलाय आणि मान्य देखील केला गेलाय. आणखीन एका गुणाची कमाई जर्सी क्रमांक 4च्या माध्यमातून वारंवार रेड देखील केले जात आहेत. काही प्रमाणात हा खेळाडू यशस्वी होतोय परंतु त्याला थोडीशी साथ द्यावी लागेल. डिफेन्समध्ये थोडीशी साथ आवश्यक आहे. आणखीन एखादा सपोर्ट रेडर इथे गरजेचा आहे जय हनुमान झरेवाडी ब संघाला, कारण एकाच रेडर वरती हा खराब निर्णय म्हणावा लागेल, कारण इतक्या जवळ इतक्या चांगल्या डिफेंडरला बोथ आउट दिला जातोय. रेडर सुद्धा लॉबीच्या बाहेर जातोय, मैदानाच्या बाहेर, दोन्ही साईडला पॉइंट.
हे बघ, पासपोर्ट सोडले.
टाइम आउट घेतला जातोय इथे खेडशी संघाने टाइम आउट घेतलाय.
तुला ॲड.
अटकतो अटकतो
हां, हॉटस्पॉट कोणतं? मी वायफाय तुला सोडलं म्हणून.
म्हणून नाही घेतलं, याच्यावर घेतलं, याच्याला घेतलं म्हणून याला घे.
मी वायफाय सोडलं तुला म्हणून हे तसं कमी आलं.
15-6 असं गुणफलक आपण पाहतोय. जवळजवळ 9 गुणांची आघाडी. मध्यंतरापूर्वी ही आघाडी थोडी का होईना कमी करणं गरजेचं आहे. पुन्हा एकदा रनिंग बोनस, अटेम्प्ट इथे मात्र बोनस दिला गेला नाही. जर्सी क्रमांक 1 या खेळाडूच्या माध्यमातून सुद्धा आपण चांगली रेड पाहिलेली आहे. इथे रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न, बोनस लाईन वरती सुद्धा एक अटेम्प्ट होताना आपण पाहिलाय. मध्यंतरापूर्वी एक चांगली लीड आहे महालक्ष्मी खेडशी संघाकडे आणि त्या लीडचा वापर करण्याचा प्रयत्न केला जातोय. थोडा वेळ घेऊन मैदानामध्ये परतताना पुन्हा एकदा इथे जर्सी क्रमांक 4, सॉरी जर्सी क्रमांक 5. हाफ टाइम मध्यंतरासाठी खेळ थांबतोय आणि आपण गुणफलक पाहूया तर गुणफलक आहे 15-6.
तू मी लाईव्ह बघतो टाकला तो येतो.
युवा प्रतिष्ठान पाली विरुद्ध जंबुकेश्वर डांगेवाडी दोन्ही संघांसाठी दुसरा पुकार. विद्यमान सामन्याचं मध्यंतर झालेलं आहे, तर या दोन्ही संघांनी सज्ज राहायचं आहे. युवा प्रतिष्ठान पाली विरुद्ध जंबुकेश्वर डांगेवाडी दोन्ही संघांसाठी हा दुसरा पुकार आहे.
दाखवलं.
या ठिकाणी श्री शिवाजी धर्माजी कळंबट. मध्यंतरानंतर गुणफलक आहे 15-6, 6 गुण आहेत जय हनुमान झरेवाडी ब संघाच्या खात्यामध्ये. तर इथे 15 गुणांची कमाई केली मध्यंतरापर्यंत महालक्ष्मी खेडशी संघाने जवळजवळ 9 गुणांची आघाडी.
आला आला.
रेकॉर्ड.
जितके गुण जय हनुमान झरेवाडी ब संघाच्या खात्यामध्ये आहेत त्याच्या दीडपट गुणांची इथे आघाडी आहे महालक्ष्मी खेडशी संघाच्या खात्यामध्ये. तर काहीसा चमत्कार घडवावा लागेल जर या सामन्यामध्ये इथे विजय संपादन करायचा असेल.
मी लाईव्ह बघतो ते.
मध्यंतरानंतर पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात. जर्सी क्रमांक 4च्या माध्यमातून लगेचच रेड बोनस अटेम्प्ट आणि मान्य देखील केला जातोय. कोणताही वेळ न घेता लगेचच आपल्या क्षेत्ररक्षणामध्ये परत गेलाय. खेडशी संघाकडून सुद्धा जर्सी क्रमांक 4च्या माध्यमातून इथे रेड केली जाते. निदान रेषा पार, 6चा डिफेन्स आहे, बोनस सुद्धा अवेलेबल आहे. क्षेत्ररक्षण हालत ठेवण्याचा प्रयत्न केला जातोय, परंतु अजून देखील एक चांगली लीड आहे आणि या लीडचा वापर वारंवार याही हाफमध्ये केला जाईल जोपर्यंत ही लीड संघाकडे आहे. पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 4 या खेळाडूच्या माध्यमातून जास्तीत जास्त गुणांची कमाई केली गेली जय हनुमान झरेवाडी ब संघासाठी आणि या एकाच खेळाडूवरती जास्तीत जास्त हा संघ डिफेंड राहिलेला आहे आणि त्याचा कुठेतरी फटका बसलाय, कारण त्याला सपोर्ट मिळताना दिसत नाहीये. आणि इथे मात्र हा खेळाडू बाद होतोय, टॅकल मध्ये इथे फसतोय. जर्सी क्रमांक 4 पुन्हा एकदा रेडिंग मध्ये, या आधी देखील आपण रेड मध्ये पाहिलेला आहे, तिथे मात्र कोणताही गुण न घेता आपल्या संघाकडे परत लावता इथे मात्र चांगला प्रयत्न केला जातोय, परंतु पुन्हा एकदा डिफेन्स मध्ये फक्त 5 खेळाडू आहेत आणि इथे बोनस अवेलेबल नाही आहे, त्यामुळे फार मोठा अटेम्प्ट न करता मध्यरेषेवरती येऊन थांबलाय आपला वेळ घेऊन आपल्या संघाकडे परतताना. इथे एक चेंज केला गेलाय आणि चेंजच्या माध्यमातून इथे रेडिंग डिपार्टमेंटमध्ये इथे सोलो टॅकल आणि पहिला गुण, एक गुणाची कमाई. तिसरी चढाई इथे जर्सी क्रमांक 3 च्या माध्यमातून
विका त्याला नाही.
काय झालं काय?
त्या नाही विकायचं आहे काय बघ, भंगारवाला आहे जवळ. पटकन नेन, पटकन विकून ये, 60 रुपये येतील.
पुन्हा एकदा तिसरी चढाई आहे. थोडासा टेक्निकल इश्यू आणि त्यामुळे ते रेड कॅन्सल करण्यात आले होते. इथे बोनसचा अटेम्प्ट केला गेलाय. तिसरी चढाई आहे, इथे गुण घ्यावा लागेल अन्यथा मैदानाच्या बाहेर जावं लागेल. इथे 6चा डिफेन्स आहे, बोनस अवेलेबल आहे. जबरदस्त फ्रंट ब्लॉक आपण पाहिलाय. बोनस एका साईडला दिला जातोय, एका साईडला डिफेन्स मध्ये पॉइंट, दोन्ही साईडला गुण. चेंज केला गेलाय. खेळाडू इथे बोनसचा अटेम्प्ट झाला परंतु बोनस मात्र मान्य केला गेला नाही.
हा विकायचं आहे का सांग. भंगारवाला पण जवळ आहे.
राहू दे, बंदच ठेवते.
60 रुपये अर्धा किलो तरी येईल.
पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात. जर्सी क्रमांक 6 रेडिंग मध्ये इथे 7चा फुल हाऊस आहे.
शुभम भैया.
एक जबरदस्त फ्रंट ब्लॉक तिथे पाहायला मिळाला डिफेन्स मध्ये. डिफेन्सला सुद्धा थोडीशी कमाल दाखवावी लागेल जर या सामन्यामध्ये लीड ला कुठेतरी संपवायचा असेल तर दोन्ही बाजूला पॉइंटची कमावी लागेल.
नेटवर्क प्रॉब्लेम आहे त्याच्यामुळे.
रेडिंग डिपार्टमेंटमध्ये सुद्धा पॉइंट्स आणि डिफेन्समध्ये सुद्धा पॉइंट्स घ्यावे लागतील, अन्यथा हा सामना हातातून निसटत चाललेला आहे. इथे मात्र सोलो टॅकल, हँड टॅकल पाहायला मिळाला आणि हा सोलो टॅकल सुद्धा इथे यशस्वी होतोय. एक पॉइंट जोडला जातोय आणखीन महालक्ष्मी खेडशी संघाच्या खात्यामध्ये. आता मात्र सर्व रेडरला इथे संधी दिली जाते, कारण जवळजवळ एक चांगली आघाडी आहे खेडशी संघाच्या खात्यामध्ये आणि या आघाडीचा वापर करत इथे सर्व रेडर्सना थोडासा वॉर्मअप साठी रेडिंग मध्ये पाठवलं जात आहे. सर्व खेळाडूंचा वापर केला जातोय.
चांगलं क्षेत्ररक्षण हालत ठेवण्याचा प्रयत्न. बोनस वरती सुद्धा अटेम्प्ट झाला. Bonus plus point, multi raid point दिला जातोय. या खेळाडूच्या माध्यमातून चांगला खेळ झालाय. तिसरी चढाई, जर्सी क्रमांक 5.
हे याला उद्या घरी ते उद्या विका नाही यावं आहे मरू दे, 60 रुपये तरी येतील. 4000चा असेल तर असेल 4000चं 60 रुपयाला बस झाली.
सुरुवात थर्ड रेड, तिसरी चढाई आहे, जर्सी क्रमांक 5. डिफेन्स मध्ये फुल हाऊस आहे, 7चा डिफेन्स आहे. बोनस अवेलेबल आहे, पॉइंट घ्यावा लागेल. बोनस किंवा टच पॉइंट, अन्यथा मैदानाच्या बाहेर जावं लागेल. तिसरी चढाई आहे, इथे नामी संधी आहे झरेवाडी संघाला. लवकरात लवकर या डिफेंडरला घेरण्याचा प्रयत्न केला गेला, परंतु इथे मोठी चूक होते. 2-3 डिफेंडर मैदानाच्या बाहेर जात आहेत. Multi raid point, super raid पाहायला मिळते या थर्ड रेड मध्ये, जिथे खेळाडूला फक्त अपेक्षा असते एका गुणाची, तिथे 3-3 पॉइंट दिले गेले. इथे सुद्धा जर्सी क्रमांक 5 च्या माध्यमातून चांगला एक टच पाहायला मिळाला. आणखीन एक टच पॉइंट इथे 5चा डिफेन्स आहे, जर्सी क्रमांक 4. गुणफलक आहे. शेवटची 5 मिनिटं, 12-21. जय हनुमान झरेवाडी 12, महालक्ष्मी खेडशी 21 गुण. तर इथे 9 गुणांची आघाडी आहे. जेवढी आघाडी पहिल्या हाफ नंतर होती ती आघाडी कंटिन्यू करण्यात आतापर्यंत राखण्यात इथे यश मिळालंय. सामना संपायला शेवटची 5 मिनिटं शिल्लक असताना 5 मिनिटांमध्ये 9 गुणांची आघाडी निश्चितच कापली जाऊ शकते कबड्डी सारख्या खेळामध्ये, परंतु त्यासाठी दोन्ही डिपार्टमेंटमध्ये चांगली कामगिरी करावी लागेल. समोरच्या संघाला डिफेन्समध्ये पॉइंट सुद्धा देता कामा नये आणि ज्या वेळेला आपले रेडर विरुद्ध बाजूला डिफेन्समध्ये जातील तिथे पॉइंट घ्यावे लागतील रेडिंग मध्ये. या दोन्ही आघाड्यांवरती जर काम व्यवस्थित झालं या उरलेल्या 5 मिनिटांमध्ये तर निश्चितच सामना आपल्या बाजूला वळवता येऊ शकतो. जर्सी क्रमांक 2 निहित सनगरे, एक भरीव शरीरयष्टी असलेला खेळाडू मात्र इथे काही करू शकला नाही. जबरदस्त डिफेन्स येतोय, सर्व डिफेन्स तुटून पडतोय इथे आणि रेडर बाद. जर्सी क्रमांक 5 च्या माध्यमातून एक थर्ड रेड टाकली गेली होती आणि तिथे सुपर रेड लगावली गेली होती. 3 गुणांची कमाई केली होती त्या रेड मध्ये आपल्या संघासाठी.
5 पेक्षा कमी मिनिटांचा वेळ या सामन्यामध्ये उरलाय, तर थोडीशी चपळाई इथे आता जय हनुमान झरेवाडी ब संघाला दाखवावी लागेल. रेडिंग डिपार्टमेंट असेल किंवा डिफेन्स असेल, दोन्हीमध्ये पॉइंट्स कमावे लागतील, अन्यथा हा सामना जशी वेळ पुढे सरकत चालली आहे तसा हातातून निसटत चाललेला आहे. जर्सी क्रमांक 3 च्या माध्यमातून रेड टोटचा प्रयत्न, परंतु डिफेंडर स्वतःला मात्र निश्चितच इथे मात्र जबरदस्त टॅकल येतोय. रेडर बाद, 1 पॉइंट. तिसरी चढाई, थर्ड रेड. इथे मात्र आता अतिशय चांगला खेळ पाहायला मिळणार आहे, कारण जर डिफेन्स झाला तर 2 गुण मिळणार आहेत आणि जर टच पॉइंट मिळाला, टच पॉइंट घ्यावाच लागणार आहे, बोनस तर अवेलेबल नाही आहे, परंतु नामी संधी आहे जय हनुमान झरेवाडी ब संघाला 2 गुणांची कमाई करण्याची. आणि हा मला वाटतं सुपर टॅकल इथे संपन्न होतोय. 2 गुण. युवा प्रतिष्ठान पाली जंबुकेश्वर डांगेवाडी पुढील होणारा सामना, दोन्ही संघांनी गेटवरती यायचा आहे. युवा प्रतिष्ठान पाली जंबुकेश्वर डांगेवाडी, तिसरा आणि अंतिम पुकार, आपण गेटवरती या. बोनस पॉइंट सुद्धा दिला जातोय. निश्चितच 3 गुणांची लगेचच कमाई केली गेली, परंतु पाहूया हे 3 गुण कितपत कामी येत आहेत. 12,
आलं रे. ऑनलाईन जोडायचं काय?
हा मी म्हणून आम्ही.
जर्सी क्रमांक 5 च्या माध्यमातून इथे रेड. 15-23, 8 गुणांचा फरक. 15-23, 8 गुणांचा फरक. जर्सी क्रमांक 5 निश्चितच चांगलं काम केलंय. ही थोडीशी का होईना आघाडी कमी करण्याचा प्रयत्न केला गेलाय. झटापट होते, पॉइंट साठी खूप मोठी पराकाष्ठा करावी लागते, परंतु इथे मात्र डिफेन्स येतोय आणि रेडर बाद. तर गुणफलक पुन्हा एकदा 9 गुणांची आघाडी, 24-15 होतोय गुणफलक. जर्सी क्रमांक 5 इथे सुपर टॅकलची नामी संधी आहे, परंतु डिफेंडर मात्र, रेडर मात्र फार काही करण्याची गरज नव्हती, परंतु डिफेन्स मध्ये गेला आणि इथे सुपर टॅकल पुन्हा एकदा दुसरा सुपर टॅकल या सामन्यातील. आणखीन 2 गुण कमी होत आहेत. पॉइंट्स बघू नका, इथे पॉइंट टेबल वरती काही बघू नका, टेक्निकल टीम चांगलं काम करते, आपल्याला पॉइंट्स मध्ये मध्ये सांगितले जात आहेत. तर गुणांची इथे कमाई करण्यासाठी पराकाष्ठा करावी लागते जय हनुमान झरेवाडी ब संघाला. इथे मात्र डिफेंडर बाद होतोय. पुन्हा एकदा आपण गुणफलक पाहूया. गुणफलक आहे 25-17.
पुन्हा एकदा 8 9 8 9 8 अशा गुणांची आघाडी मात्र कायम राहताना आपण पाहिलेली आहे. चांगली प्रयत्नांची पराकाष्ठा निश्चितच रेडिंग डिपार्टमेंटमध्ये असेल किंवा डिफेन्समध्ये सुद्धा जय हनुमान झरेवाडी ब संघाकडून पाहिली गेली दुसऱ्या हाफमध्ये. परंतु पहिल्या हाफमध्ये एका मिनिटाचा खेळ इथे बाकी. पहिल्या हाफमध्ये जी आघाडी मिळवली होती खेडशी संघाने ती आघाडी मात्र त्यांनी कायम राखलेली आहे. दुसऱ्या हाफमध्ये जरी त्यांना आघाडी घेता आली नाही तरी मात्र पहिल्या हाफ मधली जी आघाडी आहे 9 गुणांची आघाडी, त्याचा फायदा इथे होताना दिसतोय संघाला. इथे बोनस अटेम्प्ट मान्य केला गेलाय, बोनसचा 1 गुण मिळालाय. पुन्हा एकदा आघाडी 8 गुणांवरती आलेली आहे. इथे जर्सी क्रमांक 5 3चा डिफेन्स आहे. जी चूक या आधीच्या रेड मध्ये केली गेली कदाचित ती चूक पुन्हा या रेडर कडून दाखवली जाणार नाही, कारण या आधीच्या रेडमध्ये गरज नसताना हा खेळाडू डिफेन्समध्ये गेला होता आणि तिथे 2 गुण बहाल केले होते आपल्या समोरच्या संघाला. तर इथे मात्र आपला वेळ घेतोय आणि कदाचित यानंतर एखादी रेड आपल्याला या सामन्यामध्ये पाहता येईल. तर विनंती आहे पुढील 2 संघांना, मोरया युवा प्रतिष्ठान पाली, युवा प्रतिष्ठान पाली विरुद्ध जम्बुकेश्वर डांगेवाडी, आपण सज्ज राहायचं आहे. इथे हा गुण बहाल केला जातोय, एक टच पॉइंट, परंतु अजून एक रेड होईल. तिसरी चढाई आहे, इथे सुद्धा नामी संधी. पाहूया काही चांगला खेळ पाहायला मिळतोय का, तिसरा सुपर टॅकल पाहायला मिळतोय का सामन्यातील. इथे पॉइंट घ्यावा लागेल. सुपर टॅकल, तिसरा सुपर टॅकल होतोय. एका साइडला सुपर टॅकल येईल, एका साइडला 2 आणि 1 असे दोन्ही साइडला पॉइंट्स मिळत आहेत. सामना इथे संपतोय आणि अंतिम गुण फलक आहे 21-26. तर या ठिकाणी 5 गुणांनी पराभवाला सामोरं जावं लागतंय.